आपल्या आईला एक अभिमान वाटतो की आपला मुलगा बॅरिस्टर झाला आणि त्या आईचं देखील तितकंच कौतुक. बॅरिस्टर साबळे साहेब यांचं मंचाकडे आगमन होत आहे. गुंजाळ सरांना विनंती करण्यात येते की त्यांनी मंचाकडे बॅरिस्टर साबळे साहेबांना घेऊन यायचंय. आपल्या वसतिगृहाचे माजी विद्यार्थी, आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रेरणास्रोत बॅरिस्टर साबळे साहेब यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं विद्यार्थ्यांनी. बॅरिस्टर साबळे साहेब आणि त्यांच्या मातोश्री या देखील आलेले आहेत. आदरणीय बॅरिस्टर साहेब आणि मातोश्री यांचं देखील स्वागत. त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे.
सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवाव्यात.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांनी मला इथं बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि माझा जीवन प्रसंग मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर सर्व विद्यार्थी मित्रांनो, माझं शिक्षण हे एका सामान्य खेडेगावातून म्हणजे शिळवंडी या ठिकाणून झालं. आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मी शिकत असताना माझ्या आईवडिलांचे संस्कार, माझ्या शिक्षकांचं मार्गदर्शन आणि एक दुर्दम्य इच्छाशक्ती या बळावर चांगल्या मार्काने पास होऊन मी त्यानंतर आपल्या संगमनेरमधील BGP Sahyadri junior college इथे शिक्षण घेतलं. पण एक खेडेगावातून आलेला विद्यार्थी आणि या इथल्या मुलांची कॉम्पिटिशन करणं खरंच खूप अवघड असतं, कारण आपण खेडेगावातून आलेलो असतो. एक इंग्लिशचा विषय असतो आणि खूप साऱ्या गोष्टी असतात. त्यामुळे आपल्याला आपल्यामध्ये डेव्हलपमेंट करून ह्या जगाशी कॉम्पिटिशन कशी करायचे आणि आपल्याला पुढं कसं जायचं हे आपल्यावर असतं. त्यासाठी आपल्याकडे दुर्दम्य इच्छाशक्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर एक प्रॉपर गायडन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि 12वीनंतर मी जेव्हा पुणे या ठिकाणी शिकायला गेलो तर माझं ध्येय होतं की आपण काहीतरी वेगळं करून आपल्या समाजाला काहीतरी आदर्श निर्माण करून द्यावा. आणि ज्या दृष्टिकोनातून आपण जर कायद्याचं शिक्षण घेतलं तर आपण बघतो की संविधानाने आपल्याला आरक्षण यासाठी दिलेलं आहे की आता बहुतेक आपल्या समाजातील लोक हे खूप शिक्षणापासून वंचित आहेत आणि राईट टू एज्युकेशन हा आपला मूलभूत अधिकार आहे, पण राईट टू क्वालिटी एज्युकेशन कोणाला भेटत नाही. त्यासाठी आपल्याला काय करता येईल? तर माझ्याकडे एक पर्याय होता की आपण एक MPSC करू शकतो किंवा आपण एक दुसऱ्या मार्गाने करू शकतो. पण खूप वेळेस असं काय होतं की आपण अधिकारी झाल्यावर एक समाजाचं देणं काय असतं हे विसरून आपण दुसऱ्याच मार्गाला जातो. त्यामुळे मी कायदा हा विषय निवडला आणि पुण्यातल्या ILS law college या टॉप कॉलेजमध्ये मला माझं ॲडमिशन झालं आणि त्यानंतर मला योग्य मार्गदर्शन भेटत गेलं. आणि त्याच्यानंतर मी ठरवलं की आपण या विषयात आपल्याला तर करायचं आहे, पण आपल्याला या कायद्यात विषयात आपल्याला अजून जास्तीत जास्त काय करता येईल, तर त्यासाठी मी ठरवलं की आपण इंग्लंडमध्ये जाऊन जर बॅरिस्टर पदवी मिळवली, जर आपण इंटरनॅशनल मुलांशी कॉम्पिटिशन केली तर आपल्याला खूप काही शिकायला भेटेल. आणि त्या दृष्टीने खरं अर्थाने माझ्या प्रवासाला सुरुवात झाली. एक सामान्य कुटुंबातून असल्यामुळं आपल्यासाठी एवढे पैसे जमवणं, एक प्रॉपर गायडन्स भेटणं खूप अवघड असतं, नाही का? पण एक दुर्दम्य इच्छाशक्ती आले की मार्गातील सगळे अडथळे दूर होतात, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि यात मला सगळ्यात मोलाची साथ भेटली माझ्या कुटुंबाची. माझे आईवडील शिकलेले नाही, पण त्यांनी एक पाठिंबा दिला की तू कर आणि तूच करू शकतोस, नाही का? आपल्याला जी शिष्यवृत्ती भेटते त्याला खूप प्रोसेस असते, खूप त्याला अडथळे असतात आणि आपण तिकडे गेल्यानंतर आपल्याला शिष्यवृत्ती वगैरे भेटते, पण त्याआधी सर्व पैसे जमवणं, योग्य माहिती काढणं, एक प्रॉपर स्टेप घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी मी स्वतः रिसर्च करून काय काय लागतं, कारण आपल्याला सांगणारं कोणी, गायडन्स देणारं कोणी नाही, परदेशात आपलं कोणी ओळखीचं नाही आहे आणि ॲक्च्युली तिकडं त्यांची एज्युकेशन सिस्टीम वेगळी आहे, सगळं डिजिटल आहे, आपल्यासारखं पेन अँड पेपर नाही आहे. त्या मुलांमध्ये मी पहिल्यांदा गेल्यानंतर त्यांच्यासोबत आपल्याला जुळून घ्यायला खूप वेळ लागतो आणि आपण एकटं असल्यामुळे या गोष्टी खूप अवघड जातात. पण आईवडिलांचा पाठिंबा होता आणि आज मी जे काही तुमच्यासमोर इथं बोलतोय याचं सगळं श्रेय फक्त माझ्या आईवडिलांनाच जातं. मी फक्त एक त्यामधला दुवा होतो, मला ती संधी भेटली आणि मी ते करू शकलो. तर प्रवास हा खूप अवघड होता आणि असं म्हणतात की एखादी चांगली गोष्ट होण्यासाठी आपल्याला खूप त्याग करावा लागतो. आणि मी तिकडे गेल्यानंतर पैशाची जमाजमा वगैरे करून मी तिकडे गेल्यानंतर 2 महिन्यातच माझ्या वडिलांचं अकाली निधन झालं. तो माझ्यासाठी खूप खूप दुःखद धक्का होता, कारण आपण तिकडून आपण इकडं येऊ पण शकत नाही, कारण येण्या जाण्याचा जवळजवळ 1-1.5 लाख रुपये आपल्याला खर्च होतो. त्यामुळे त्या धक्क्यातून सावरता सावरता मला 2-3 महिने गेले. आणि चांगल्या चांगल्या स्वप्नांमध्ये त्याग नक्कीच असतो, संघर्ष खूप असतो. आणि एवढंही करून मी तिकडे स्वतः त्या मुलांमध्ये मिसळून सगळं शिकून आणि मी हे करू शकलो. आणि प्रवास म्हणजे हा खूपच अवघड आहे, नाही का? मी तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी सरकारने ज्या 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 आपल्यासाठी शिष्यवृत्ती आहेत, जे जे आपल्याला हॉस्टेलला आपल्याला राहायला भेटतं, या गोष्टीचा तुम्ही एक चांगल्या दृष्टीने विचार करा आणि चांगले काहीतरी घडा, नाही का? आज मी इथं तुमच्यासमोर बोलतोय, पण उद्या तुमच्यातूनच चांगले अधिकारी इथे येऊन आपल्या समाजाला, आपल्या देशाला तुमच्याकडून काहीतरी भेटावं, मार्गदर्शन करावं, एवढीच माझी सगळ्यांकडून अपेक्षा आहे. आणि तुम्ही जोमाने अभ्यास करा, जोमाने अभ्यास करा आणि तुम्हाला सगळ्यांना आपल्या प्रकल्पाचे सर यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन तर आहेत, पण स्वतःमध्ये एक दुर्दम्य इच्छाशक्ती ठेवा की आपण काहीतरी करू शकतो आणि आपल्या प्रोफेशनमध्ये काहीतरी वेगळे करू शकतो, जेणेकरून आपल्या आईवडिलांचा मान वाढेल, जेणेकरून आपल्याला समाजात आपण समाजासाठी काहीतरी देऊ शकतो. हे असं मोठं ध्येय ठेवा. कारण मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की कबुतराला गरुडाचे पंख लावता येतील, कबुतराला गरुडाचे पंख लावता येतील, पण गगन भरारीचं वेड हे रक्तातच असावं लागतं. या उक्तीप्रमाणे आपलं ध्येय उंच ठेवा आणि त्या दृष्टीने पुढे वाटचाल करा. आणि तुम्हाला सगळ्यांना आज ज्या ज्या मुलांचा इथे सत्कार होतोय त्यांना सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्यातून असेच मोठे अधिकारी घडावे आणि आपल्या समाजाचं नाव तुम्ही खूप मोठं करावं, एवढीच माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि या कार्यक्रमाचं आयोजन, वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन आपल्या प्रकल्पाने केलं, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार. कारण आपल्या मुलांचं असं स्नेहसंमेलन घेऊन आपल्या मुलांना कलागुणांना वाव दिल्यानंतर त्यांच्यासमोर असे आदर्श विद्यार्थी आणून जर आपण मार्गदर्शन केलं तर उद्या त्यांच्यामध्ये पण काहीतरी पुढं जाण्याची एक वेगळीच जिद्द निर्माण होते आणि त्यामुळे मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. Thank you, thank you.